श्रीराम समर्थ. अमृतधारा. सुरुवात चांगल्या हेतूने होते, पण बाजूची परिस्थिती, जगाचे आघात, स्तुती, निंदा याचा परिणाम होऊन मूळ हेतूत फरक पडतोच. त्याचा परिणाम न होईल केव्हा? जर राम करता आहे ही दृढ भावना असेल तर. अपयश येईल. श्रीरामाला किती अपयश आले, पण आपली स्थिरता राहील या भावनेकरता परमेश्वराचे अधिष्ठान पाहिजे व त्याला उपासना पाहिजे. उपासनेत माझ्या इच्छा मारून त्याच्या इच्छेने राहावे हेच खरे. दैन्यपण नसावे व सर्वदा तुझे स्मरण असावे हे दोनच भगवंतापाशी मागावे. भगवंत योग्य ते देतो, पण आपण आणखी मागतो. जगात मिळाल्यावर पुन्हा नको वाटणारी वस्तूच नाही. अशी वस्तू फक्त एकच आहे, ती म्हणजे भगवंताची कृपा. म्हणून ती मागावी. माणसाला काही गोष्टी हव्या वाटणे हे स्वाभाविक व पवित्र्याचे आहे. ते त्याचेकडून यावे हे खरे आहे. भगवंताला द्यायचे असेल तर देईल, तो फार दयाळू आहे. जे कल्याणाचे असेल तेच तो देईल. म्हणून भगवंताजवळ आपण काय मागू? मी विषयापलीकडे जाणार नाही. मग माझ्या बुद्धीने न मागता आपण भगवंतावर सोपू, तो आपल्या योग्यतेप्रमाणे देईल. आशीर्वाद. श्रीराम जय राम जय जय.